भाऊ, काय सांगाल? एकनाथ खडसे भाजपमध्ये घरवापसी करत आहे, काय सांगाल?
काय ते आज ऐकलंय टी व्हीवर किंवा वर्तमानपत्रात की ते पुन्हा भाजपमध्ये जाणार अशा बातम्या येत आहेत. एवढंच म्हणेल मी की एवढा मोठा माणूस आहे, एवढे मोठे नेते आहेत, परंतु ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना आमदारकी दिली, अतिशय संकटात ते असताना शरद पवार साहेबांनी त्यांना आसरा दिला, मदत केली, अडचणीच्या काळात मदत केली आणि कोणतंही कारण नसताना ते पुन्हा राष्ट्रवादी सोडतायत, शरद पवार साहेबांना धोका देतायत, विश्वासघात करतायत, शरद पवार साहेबांची गद्दारी करतायत आणि पक्षातून पळून जातायत असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
असं म्हटलं जातं आहे की जेव्हा एकनाथराव खडसे राष्ट्रवादीत आले होते तेव्हा त्यांनी शब्द दिला होता की मी पक्ष वाढवेल. तसं न जाता पक्ष तोडायचं काम त्यांनी केलंय. काय सांगाल तुम्ही असं याबाबत?
मी मागेही बोललो होतो की हे आल्यानंतर पक्षामध्ये गटबाजी वाढलेली आहे, देवकर आप्पांचा गट वेगळा झालेला आहे, रवींद्र भैया नाराज आहेत, सतीश अण्णा नाराज आहेत. म्हणजे त्यांनी पक्षात येऊन बरोबर पक्षामध्ये वाद लावले. जे पूर्वी शरद पवारां साहेबांचे घराणे होते, एक आमचं घराणं होतं, स्वर्गीय मुरलीधरांना पवारांचं घराणं होतं, स्वर्गीय प्रल्हाद भाऊंचं घराणं होतं, तिकडे रवींद्र भैया, इकडे मी आहे, आमच्यात वाद लावले, जिल्हा बँकेत आमच्यात वाद लावले, सगळ्या समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला, राष्ट्रवादीमध्ये गटबाजी केली आणि आता आता सांगतायत ते की मी घर वापसी करतोय. मग तुमचं ते घर होतं तर सोडलंच का बरं होतं?
नाही, पण शरद पवार साहेबांनी त्यांना हे आज पुन्हा भाजपात जातोय.
मी एवढंच म्हणेल की जे भाजपला झाले नाही, जे नरेंद्र मोदी साहेब अमित शहांना झाले नाही, देवेंद्रजींना झाले नाही, ते पुन्हा शरद पवारांकडे आले, त्यांना झाले नाही. आता फक्त ते स्वतःची अटक, जेलवारी, एकशे छत्तीस कोटी सदोतीस कोटीचा दंड आणि इतर सगळे काळे कृत्य लपवण्यासाठी ते भाजपमध्ये जात आहेत.
खडसे आपला पुढचं राजकीय वाटचाल ही सुखरूप करण्यासाठी हा काही गेम खेळतोय असं वाटतं का?
नाही नाही, आता सगळ्यांना कळून चुकलंय, आता भाजपलाही कळून चुकलंय आणि राष्ट्रवादीलाही कळून चुकलंय की ही व्यक्ती कशी आहे, स्वतःच्या फायद्यासाठी, कुटुंबाच्या फायद्यासाठी फक्त हे पक्ष बदलाचे कारण करतायत. निष्ठा हा विषय त्यांना लागू होत नाही. ते ज्या
जिल्हा जिल्हा बँक आणि दूध संघाच्या निवडणुकीवेळेस त्यांनी तुमच्याबद्दल असं वक्तव्य केलं की तुमच्यासाठी पक्षाचे दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत.
पक्षाने त्यांच्यासाठी दरवाजे उघडून दिलेले आहेत, तुम्ही जा.
अहो, त्यांच्यासाठी आम्ही पवार साहेबांना रात्री भेटलो, त्यांचे दरवाजे उघड केले आम्ही. आणि पुन्हा आता दरवाजे उघडेच असताना, घर चांगलं असताना पुन्हा ते राष्ट्रवादी सोडून पवार साहेबांना एवढ्या चौऱ्याऐंशी वयामध्ये धोका देत आहेत, ते विश्वासघात करतायत. अतिशय संतापाची लाट या रावेर मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे आणि पुढे येणाऱ्या काळात यांचे परिणाम हे निश्चित उलट भाजपला याचा त्रास होणार आहे भाजपत आल्यानंतर, असं माझं जनतेचं मत आहे. असं लाट होणार आहे, संतापाची लाट होणार आहे.
भाऊ, अं, खडसे साहेब हे आता म्हणतात की मी भाजपात जातोय, मात्र रोहिणी खडसे या राष्ट्रवादीत राह- राहतील. नेमकं काय गेम चालू आहे?
त्यांचे हे सगळे सोयीस्कर धंदे. त्यांनी सुरुवातीला ज्या वेळेला ते भाजपमधून राष्ट्रवादीत आले तेव्हा त्यांनी सुनेला भाजपमध्ये ठेवलं. आता ते आज म्हणतायत की मी राष्ट्रवादीत चाललो, दिल्लीत प्रवेश करणार आहे, आणि इकडे मुलीला राष्ट्रवादीत ठेवताय. म्हणजे हे दोघं पक्षही त्यांना मान्य कसं करतायत? मला अमित शहाजी साहेब असतील, नरेंद्र मोदीजी साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्याकडून आता वदवून तरी घ्या की मी मरेपर्यंत आता पक्ष सोडणार नाही. आणि सगळ्या कुटुंबासह बोलवा नाही ना, एक इकडे एक तिकडे. यांनी डॉक्टरांचं नाव करून राष्ट्रवादीची उमेदवारी घेतली नाही. मी आजारी आहे, मग आता आजारी दिल्लीला चार चारदा जाऊन आले, मुंबईला फिरतायत, मग आता आजार पण गेलं कुठे यांचं?
विषय असा आहे की मागच्या लोकसभेमध्ये अं, आपला सुनीताईचं तिकीट कापलं गेलं होतं, उमेदवाराला भेटलं. त्याच पद्धतीने यावेळेस खिडी होऊ शकते अक्षताईसोबत, कारण ती संधी त्यांना लोकसभेची उमेदवारी भेटलेली. म्हणजे त्या निमित्ताने त्यांनी भाजपात प्रवेश केला की काय असं?
तिकीट वाचवण्यासाठी.
नाही हो, सोय एक कुटुंबाची सोय, त्यांची सोय, जेलवारीची भीती, एकशे छत्तीस कोटीचा दंड, भोसरी दूध संघाची अठ्ठ्याऐंशीची केस, अनेक यांचे काळे कृत्य आहेत. हे सगळे वाचवण्यासाठी ते भाजपमध्ये जात आहेत.
एकनाथराव खडसेंना भाजपमध्ये येण्यास राज्यातील काही नेत्यांचा विरोध आहे असं म्हटलं जातं. खडसे आल्यामुळे भाजपमध्ये परत काही दुफळी निर्माण होईल का?
काही त्यांचा परिणाम होणार नाही, त्यांचे मतही वाढणार नाहीत आणि त्यांचं आता पूर्वीसारखं काही राहिलंही नाही. एका कोपऱ्यात त्यांना बसवून ठेवतील.